नमस्कार, आपले Shri Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर स्वागत आहे. परमपूज्य gurumauli hitguj सांगतात, संयुक्त कुटुंबात राहण्याची स्वतःची मजा आणि फायदे आहेत. संयुक्त कुटुंबात अनेक लोक एकत्र राहतात, एकमेकांच्या भावनांचा आदर करतात, प्रत्येकजण प्रेमाने आणि आपुलकीने एकत्र राहतात. पण काही वेळा घरातील वातावरण काही कारणाने बिघडते. छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांची आपसात भांडणे सुरू होतात. मालमत्तेवरून भावांमध्ये खूप भांडणे होतात आणि पतीपत्नीमध्ये मोठे भांडणही सुरू होते. अशा नात्यांतील सर्व भांडणे लवकरात लवकर सोडवावी, नाहीतर नातं तुटायला वेळ लागत नाही. तुमच्या घरातही असेच काही घडत असेल तर तुम्ही गोष्टीने ग्रहांचे कलह दूर करू शकता. परमपूज्य gurumauli सांगतात, हिंदू सनातन धर्म वास्तूच्या दृष्टिकोनातून घरातील दोष किंवा अशुभ स्थिती किंवा इमारतीमध्ये एक किंवा अधिक वास्तू दोष असल्यामुळे देखील ग्रहांचे त्रास उद्भवतात. पती पत्नीमध्ये कोणत्याही प्रकारची समस्या निर्माण होऊ नये यासाठी लग्नापूर्वी कुंडलीत गुण जुळणे महत्त्वाचे आहे. अनेक वेळा शनी, राहू आणि मंगळ ग्रहाच्या वेगवेगळ्या भागामध्ये स्थित असल्यामुळे त्या लोकांच्या नात्यात मतभेद आणि मतभेद वाढण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत समस्येपासून मुक्त होण्यासाठी एखाद्याने दोष असलेल्या ग्रहाशी संबंधित वस्तूंचे दान केले पाहिजे आणि मंत्रजप आणि पूजा किंवा रुद्राक्ष धारण केल्याने देखील लाभ मिळू शकतो. घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम, आनंद आणि शांतीचे वातावरण असावे असे तुम्हाला वाटत असेल तर रोटी बनवताना प्रथम रोटीचे चार तुकडे करा. एक काळ्या कुत्र्याचा, दुसरा गायीचा, तिसरा कावळ्याचा आणि चौथा कागदाचा तुकडा चौकात ठेवा. जर पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतील तर घरात विधीनुसार स्फटिकाचे शिवलिंग स्थापित करा. गंगाजल आणि त्यावर बेलची पाने एक्केचाळीस दिवस अर्पण करून ओम नमः शिव शक्ती स्वरूपाय मम गृहे शांती कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा जप केल्याने भांडण शांत होऊ लागते. जोडप्यांमध्ये छोट्या छोट्या मुद्द्यांवरून भांडण होत असेल तर सोमवारी किंवा शनिवारी गव्हाचे ग्राउंड करा. त्यात शंभर ग्रॅम हरभरा देखील घाला. पिठापासून बनवलेल्या भाकरीचे सेवन केल्याने पती-पत्नीमधील ग्रहांचे कलह आणि भांडणे दूर होतात. Shri Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.